हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. वजन कमी करण्यासाठी, चरबी घटवण्यासाठी निरनिराळे डाएट टिप्स, त्याचबरोबर फॅट कटर ड्रिंक, निरनिराळे योगासनं, व्यायाम याचे व्हिडिओ मी घेऊन येतच असते. तर असाच एक पदार्थ तो खास या दिवसांमध्ये म्हणजे पावसाळा आणि हिवाळ्यामध्येच आपण त्याचा भरपूर वापर करून आपलं वजन कमी करून घेऊ शकतो. तो आज मी तुम्हाला एक असा पदार्थ सांगणार आहे की ज्याची फक्त वासच नाही, चव देखील सुगंधी आहे. हा पदार्थ मसाल्याच्या पदार्थांमध्ये हमखास वापरला जातो, त्याशिवाय मसाला पूर्ण होऊच शकत नाही. तर तो पदार्थ आहे दालचिनी. भारतीय खरंच खूप नशीबवान आहोत की आपल्याकडे सर्व मसाल्याच्या पदार्थांचं उत्पादन अगदी भरपूर प्रमाणात होतं आणि त्याच पद्धतीने त्याचा वापर देखील होतो. निरनिराळ्या भाज्यांमध्ये, स्वीट्समध्ये, आजकाल केकमध्ये सुद्धा दालचिनीचा वापर केला जातो. दालचिनी हे पूर्ण इंटरनॅशनल लेवलला अँटीऑक्सिडंटमधलं सर्वोत्तम मानला जाणारा पदार्थ आहे आणि या दालचिनीचाच आपण वजन कमी करण्यासाठी कसा वापर करून घेऊ शकतो तेच मी आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे दालचिनी म्हणजेच दालचिनी नावाच्या वृक्षाची साल होय. तर ह्या दालचिनीचे दोन प्रमुख प्रकार आहेत, एक सेलॉन आणि कॅसिया. सेलॉन हे भारताबाहेर मुख्यतः श्रीलंकेत आढळून येतं, तर कॅसिया हे भारतामध्ये केरळ या राज्यामध्ये भरपूर प्रमाणात आढळून येतं. खरं तर ही दालचिनी इतकी गुणधर्मीय आहे, तर त्याचा उपयोग आरोग्याच्या दृष्टीने आपण कसा करून घेऊ शकतो ते आता जाणून घेऊयात. तर आयुर्वेदामध्ये दालचिनीला खूप जास्त महत्त्व दिलं आहे. दालचिनीमध्ये कुठले घटक द्रव्य असतात जे आरोग्यासाठी हितकारी असतात, तर यामध्ये प्रामुख्याने vitamin A, vitamin B complex, vitamin C, vitamin K आणि व्हिटॅमिन ई यांची भरपूर मात्रा असते. त्याचबरोबर त्यामध्ये minerals, magnesium, sodium, potassium, phosphorus, calcium, proteins याची देखील भरपूर मात्रा असते. त्याचबरोबर याच्यामध्ये पॉलिफेनॉल्स, अँटीऑक्सिडंटची उत्तम मात्रा असते. आयुर्वेदानुसार दालचिनी ही उष्ण, पाचक, मूत्रल, कफनाशक व स्तंभक सांगितलेली आहे. त्याचबरोबर याचं महत्त्वाचं कार्य हे मनोवह स्रोतसावर म्हणजे मनाची अस्वस्थता कमी करण्यासाठी दालचिनीचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर लहान मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी देखील दालचिनी उत्तम कार्य करते. वजन कमी करण्यासाठी कसं काम करतं हे जाणून घेऊयात. तर इतर कुठल्याही पदार्थापेक्षा 20 टाइम्स जास्त मेटाबॉलिझम उत्तम करण्यासाठी दालचिनी उपयोगी ठरते. म्हणजे चयापचय क्रिया जर बिघडलेली असेल किंवा पावसाळ्यात जनरली सगळ्यांचीच पचनक्रिया मंदावते, भूक मंदावते आणि अशा वेळी वजन वाढण्याची, चरबी साठू लागण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अशा वेळी दालचिनी हे उत्तम कार्य करते आणि अँटीऑक्सिडंटमुळे आपल्या शरीरातील जे टॉक्सिन्स आहेत ते निघून जाण्यासाठी मदत होते आणि एकदा का टॉक्सिन्स निघून गेले तर वजन कमी करणं सहज शक्य होतं. आपले हार्मोन्स ॲक्टिवेट होतात आणि निरनिराळे पदार्थ विशेषतः जंक फूड खाण्याचे जे क्रेविंग्स होत असतात तर ते होत नाहीत आणि आपसुकच कॅलरीज कमी घेतल्या जातात आणि त्यामुळे देखील वजन नियंत्रित राहायला मदत होते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे एक्स्ट्रा चरबी साठत असते, फॅट डिपॉझिशन होत असतं, ते होत नाही आणि त्यामुळे देखील फॅट लॉस होण्यासाठी दालचिनी काम करते. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी आपण निरनिराळे उपाय करत असतो आणि त्यामुळे आपल्याला थकवा जाणवतो किंवा अशक्तपणा जाणवतो आणि आपण भरपूर न्यूट्रिएंट्स घेत असतो, म्हणजे पालेभाज्या, निरनिराळे प्रोटीन डाएट घेत असतो, परंतु हे सगळे न्यूट्रिएंट्स आहेत त्याचं ॲब्सॉर्प्शन आपल्या शरीरात होत नाही आणि म्हणूनच त्याची कमतरतेची लक्षणे आपल्या शरीरावर दिसत असतात. तर हे सगळे न्यूट्रिएंट्सचं व्यवस्थित ॲब्सॉर्प्शन म्हणजे शोषण आपल्या शरीरात होण्यासाठी दालचिनी उपयोगी ठरते. तर दालचिनीचं सेवन दररोज जर आपण करू लागलो तर आपल्याला थकवा जाणवणार नाही, उलट अधिक उत्साही वाटेल. आणि पावसाळ्यामध्ये खास करून श्वसनाचे विकार जास्त वाढू लागतात, त्यामध्ये सर्दी, खोकला, पडसे, वारंवार नाक बंद होणे, ताप येणे हे सर्व विकार होत असतात. तर दालचिनीमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टी असते, त्यामुळे श्वसनासंबंधीचे विकार आणि कुठलेही इन्फेक्शन्स वारंवार आपल्याला होऊ नयेत यासाठी दालचिनी उत्तम कार्य करते. दुसरं म्हणजे गायनेकोलॉजिकल डिसऑर्डर्स म्हणजे स्त्रियांसंदर्भातले आजार, यामध्ये PCOD असेल, इन्फर्टिलिटी असेल, त्याचबरोबर मासिक पाळीतील काही तक्रारी असेल, दालचिनीचा वापर हा उत्तम आहे. जसं मी आधीच सांगितलं की हे दालचिनी हे उत्तम पाचक आहे, त्यामुळे पचनासंदर्भातील कुठल्याही विकारांवर दालचिनी उत्तमच आहे. त्याचबरोबर दालचिनी अनेक इतर मोठ्या मोठ्या आजारांवर उत्तम कार्य करते, जसं की डायबेटीस. तर डायबेटीसमध्ये शुगर लेवल नियंत्रित ठेवण्यासाठी दालचिनी उत्तम कार्य करते. त्यानंतर हृदयविकार आजकाल हे जास्त प्रमाणात आढळून येत आहे, तर आपल्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल बाहेर काढण्यासाठी दालचिनी उत्तम कार्य करते. त्याचबरोबर BP तुमचं रेग्युलेट ठेवण्यासाठी देखील दालचिनीचा उपयोग होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्वचा आणि केस विकार ह्या दोन्ही सौंदर्य समस्यांवर दालचिनी एक बेस्ट पर्याय आहे. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये निरनिराळे वातव्याधी देखील वाढत असतात, संधिवात आहे, हाडांचे काही विकार आहेत, त्याचबरोबर अंगावर सूज येण्याचे प्रकार देखील वाढले आहेत. तर ह्या सर्व विकारांवर दालचिनी अगदी औषधासारखं काम करते. तर अशा प्रकारे दालचिनी बहुगुणी आहे, परंतु त्याचं सेवन किती प्रमाणात करावं आणि कधी करावं, तर तुम्ही जसं ती साल असते त्याचा साधारण अर्धा इंचापर्यंत साल रोज तुम्ही वापरू शकता, किंवा जर त्याचं चूर्ण बनवलं तर 2.5 ते 3 ग्रॅम रोज तुम्ही घ्यायला हरकत नाही. परंतु चूर्ण शक्यतो घरी आणलेल्या दालचिनीच्या सालीपासूनच बनवावं. बाहेरून आणलेलं चूर्ण किती प्युअर आहे हे आपल्याला माहीत नाही, त्यामुळे शक्यतो घरीच बनवावं.
कसं घ्यावं? दालचिनी कधीही ओव्हर कुक करू नये, म्हणजे काढा स्वरूपात ते खूप उकळून उकळून घेऊ नये. रात्री झोपताना अर्धा इंच दालचिनीचा तुकडा जर तुम्ही पाण्यात टाकला आणि सकाळपर्यंत ते पाणी तसंच ठेवलं झाकून, सकाळी उठल्यानंतर गाळून घेऊन जर ते प्यायला तर त्याचा खूप छान फायदा तुम्हाला होतो. विशेषतः वेट लॉससाठी जर तुम्ही दालचिनी घेणार असाल तर सकाळी उपाशी पोटी घ्या व दालचिनीचा चहा स्वरूपात देखील तुम्ही वापर करू शकता. फक्त खूप जास्त उकळायचं नाही. दालचिनीचा तुकडा, तुळशीचे पानं आणि एक दोन लवंगा हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे. या दिवसांमध्ये विशेष करून पावसाळ्यात आणि हिवाळ्यात असा चहा नक्की करून घ्यावा. त्याचबरोबर लहान मुलांसाठी, लहान मुलं विशेष करून काढा किंवा पाणी घ्यायला तयार नसतात तर त्यांना तुम्ही जसं हळदीचं दूध देता त्याचप्रमाणे दुधामध्ये दालचिनीची पावडर घालून देखील देऊ शकता. जसं मी आधी सांगितलं की त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि मनशांती लाभण्यासाठी हे उत्तम कार्य करते. दालचिनीचं पाणी किती दिवस घ्यावं? तर सलग 1.5 महिना तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काही दिवस बंद करायचं आणि पुन्हा सुरू करायचं. विशेष करून पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्येच दालचिनीचं सेवन करावं. या दरम्यान दुसरा कुठलाही काढा घेऊ नये. ज्यांना दालचिनीचं पाणी घेणं शक्य नाही तर त्यांनी इतर फायद्यांसाठी दालचिनी पावडर फॉर्ममध्ये सलाडवर किंवा निरनिराळ्या भाज्यांमध्ये त्याचा उपयोग करून घेऊ शकता. आता दालचिनी कोणी सेवन करू नये. ज्यांना यकृताचे किंवा लिव्हरचे आजार आहेत तर त्यांनी दालचिनीचा वापर जपूनच करावा किंवा टाळावा. त्याचबरोबर ज्यांना रक्त पातळ होण्याचे काही औषधं चालू आहेत त्यांनी देखील दालचिनीचा वापर करू नये. आणि खूप क्वचित लोक असे असतात ज्यांना कुठल्याही नवीन फूड आयटमचा ॲलर्जी होऊ शकते तर त्यांनी देखील सुरुवातीला कमी प्रमाणात घ्यावा आणि ॲलर्जीची कुठलीही लक्षणे दिसली नाहीत तरच पाणी स्वरूपात किंवा पावडर फॉर्ममध्ये ते आपल्या आहारामध्ये समाविष्ट करून घ्यावे. अशा प्रकारे मसाल्याचे पदार्थ म्हणजे औषधींचा खजिनाच आपल्याकडे आहे. तर दालचिनीबद्दल उपयुक्त अशी माहिती मी आजच्या भागामध्ये तुम्हाला सांगितली. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.